स्पष्ट बोलायचं ठरलं तर कुठल्याही प्रकारचा इंच मात्र टाचणी एवढाही फायदा किंवा उपयोग या कागदाचा नाही आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील बऱ्याच दिवसापासून यांनी उपोषण चालू केलं होतं, परंतु काही कारणास्तव मंगळवारी त्यांचं उपोषण संपवण्यात आलं. त्यांच्या हातात GR सुद्धा सरकारने दिल्यानंतर त्यांनी उपोषणाची सांगताही केली. त्या उपोषणानंतर विनोद पाटील यांनी बरेच आरोप केले. जीआरचा टाचणीभरही एवढा फायदा नाही असा आरोप विनोद पाटील यांनी केला. जरांगेंचं नेमकं उपोषण यशस्वी झालं की रद्द झालं, यामागं काहीतरी नवीन ट्विस्ट आहेच. नेमकं जीआरचे टाचणीभर फायदा नसल्याने काय सांगितलं विनोद पाटील यांनी, आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नवीन काहीच नाही, विनोद पाटील यांनी सगळं काही सत्य सांगितलं. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकिशन विखे पाटील यांनी पुढे येऊन जीआरचा अर्थ समजून सांगितला पाहिजे असंही विनोद पाटील यांनी सांगितलं. नेमकं विनोद पाटील यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. सरकारने मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या जीआरचा टाचणी एवढाही फायदा उपयोग होणार नसून समाजाला यातून काहीही नवीन मिळालं नाही अशी प्रतिक्रिया मराठा आरक्षण याचिकेकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकिशन विखे पाटील यांनी पुढे येऊन या जीआरचा अर्थ समजून सांगितला पाहिजे असंही विनोद पाटील म्हणाले. नेमकं या जीआर नंतर मुख्यमंत्र्यांनी अजून एक GR काढला होता. त्याच्या 5 मिनिटांत अजून एक GR आला. त्या GR मध्ये फक्त 5च मागण्या जरांगे पाटलांच्या मान्य केल्याचे दिसून आले. जरांगे पाटलांच्या हातात जो GR दिला होता त्या GR मध्ये 8 पैकी 8 मागण्या पूर्ण केल्या, परंतु 5 मिनिटांनंतर जो GR आला त्या GR मध्ये फक्त 5च मागण्या जरांगे पाटलांच्या मान्य केल्याचे दिसून आले. मागच्या वेळेस गुलाल एकनाथ शिंदे यांनी खेळला, याचे उत्तर एकनाथ शिंदेने अजून देखील दिले नाही. यावेळी राधाकिशन विखे पाटील यांनी गुलाल खेळला, याचे उत्तर त्यांनीच द्यावे असं आवाहन देखील विनोद पाटील यांनी केलं आहे. तसेच 100 पैकी या GR ला मी -0 मार्क देईन असंही विनोद पाटील म्हणाले. विनोद पाटील एवढे छाती टोकपणे सांगताय म्हणलं यामध्ये काही ना काही बदल होऊ शकतो. छाती टोकपणे सांगतो एकाचाही सर्टिफिकेट निघणार नाही असं देखील विनोद पाटील यांनी भूमिका बजावली आहे. समाज माझ्याकडे अपेक्षेने बघतो, मी न्यायालयीन लढाई लढतो, छाती टोकपणे सांगतो यातून एकाचाही सर्टिफिकेट निघणार नाही. मागणारे मागत असतात, मात्र समितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी मला जीआरचा अर्थ समजून सांगितला पाहिजे. आज हा जो कागद दिलाय याची जबाबदारी विखे पाटील यांनी घ्यावी आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्पष्टता द्यावी असं विनोद पाटील यांनी सांगितलं आहे. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या मी श्रद्धांजली देऊ शकलो नाही याची आम्हाला खंत वाटते असंही विनोद पाटील यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांच्या कोणत्या मागण्या मान्य केल्या आपण बघूयात. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून मुंबईत आझाद मैदानात उपोषणाच्या माध्यमातून पुन्हा एकदा मराठा समाजाची लढाई सुरू केली होती. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची प्रमुख मागणी करत होते. त्याचबरोबर हैदराबाद आणि सातारा गॅजेटची ही मागणी त्यांनी केली. यासह मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याची आणि आंदोलनादरम्यान मृत्यू पावलेल्या मराठा आंदोलकांच्या कुटुंबांना आर्थिक मदत व नोकरी देण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली होती.
राज्य शासनाच्या वतीने काल 2 सप्टेंबर मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख राधाकिशन विखे पाटील यांच्यासह इतर सदस्यांनी आझाद मैदानात जाऊन उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. तसेच सरकारने आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा शासन निर्णय काढण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी मागितला आहे, तर इतर मागण्यांचे शासन निर्णय जारी केले आहेत. त्यानुसार अखेर शासनाने हैदराबाद गॅझेट आणि इतर मागण्यांचे शासन निर्णय जारी केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. मुंबईतील आझाद मैदानात मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष केला, गुलालाचे उधळण करून आनंद उत्सव साजरा केल्याचे आपल्याला बघायला मिळाले. परंतु विनोद पाटील यांनी स्पष्टता सांगितलं, तुम्हाला ह्या जीआरचा एकाही जणाला फायदा होणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली. परंतु आता नेमकं तुम्हाला तरी काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही तुम्हाला अडचण वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका, कमेंट केल्याशिवाय कोणी जाऊ नका.